सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, स्टार प्रकल्पांतर्गत राज्यात जे मुख्याध्यापक प्रशिक्षण सुरू आहे त्याची PLC पहिली डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात होणार आहे. नेमकं या PLC मध्ये काय होणार आहे? PLC या प्रशिक्षणाचा एक अनिवार्य भाग आहे आणि या PLCचं संपूर्ण दिवसभराचं वेळापत्रक कसं असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, हे प्रत्यक्षात प्रशिक्षणाचं वेळापत्रक आहे PLCचं. जी प्रशिक्षण ऑनलाईन आहे, मात्र ही PLC आपली ऑफलाईन फेस टू फेस असणार आहे. या वेळापत्रकावर आपण चर्चा करणार आहोत. बघा, सगळ्यात अगोदर खूप जण प्रश्न विचारतात PLC म्हणजे काय, तर प्री लर्निंग कम्युनिटी किंवा प्रोफेशनल लर्निंग कम्युनिटी म्हणजे PLC होय. PLC हा समान व्यावसायिकांचा अध्ययन समूह असतो. आपण PLC मध्ये काय शिकणार आहोत, तर बघा PLC मध्ये काय होतं, प्रॉब्लेम सॉल्विंग म्हणजे समस्या सोडवली जाते. बऱ्याच शिक्षक बंधू भगिनींना, मुख्याध्यापकांना प्रशिक्षण सुरू करता येत नाही, अडचणी येतात, वेगवेगळ्या तांत्रिक अडचणी येतात. इथं एक तांत्रिक एक्सपर्ट असेल, तो एक्सपर्ट तुमचं प्रशिक्षण सुरू करून देईल. म्हणजेच तुम्हाला प्रशिक्षण चालू करण्याच्या समस्या असतील, काही जणांचे मधातच व्हिडिओ थांबलेले असतील किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील तर त्या तुमच्या या PLC मध्ये सोडवल्या जातील. नॉलेज शेअरिंग, एकमेकांसोबत या संदर्भातलं नॉलेज शेअर केली जाईल. त्यानंतर बेस्ट प्रॅक्टिस त्याचं देखील आणि शेअरिंग केलं जाईल. तर हे PLC मध्ये केलं जातं मित्रांनो. PLC आपल्या PLCचा मुख्य भाग आहे पूर्वचाचणी, जे प्रशिक्षणाचे 15 घटक संच आहेत ते घटक संच, संदर्भ साहित्य वाचणे, स्वाध्याय सोडवणे व ते अपलोड करणे आणि 3 PLC बैठकीस उपस्थित राहणे. फक्त व्हिडिओ बघणं किंवा ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करणं एवढं या प्रशिक्षणात अपेक्षित नाही. तर पूर्वचाचणी सोडवायची, 15 घटक संचाचे व्हिडिओ बघायचे, सगळे संदर्भ साहित्य वाचायचे, स्वाध्याय सोडवायचे, ते ड्राईव्हला अपलोड करायचे. या PLC मध्ये तुम्हाला ते स्वाध्याय कसे अपलोड करायचे याविषयी देखील सांगितलं जाईल. आणि 3 PLC होतील. ऑनलाईन प्रशिक्षण घटकनिहाय चर्चा देखील केली जाईल. आपण जे ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण केलं, आपण ऑनलाईन करत असताना आपल्या आजूबाजूला कोणी नव्हतं, आपल्या काही समस्या असतील, काही शंका असतील, त्यावर या ऑफलाईन PLC मध्ये चर्चा केली जाईल. घटक संच कसे ठरवले गेले यावर देखील इथं चर्चा होईल. हेच का निवडले घटक संच यावर देखील चर्चा होईल. किती उपयुक्त वाटतात यामधले घटक यावर चर्चा होईल. प्रशिक्षण कालावधीत आलेले अनुभव, अडचणी यावर सकारात्मक चर्चा केली जाईल. प्रशिक्षणाविषयी तुम्हाला आलेले 2 सकारात्मक अनुभव आणि प्रशिक्षण चांगले होण्यासंदर्भात काही उपाय सुचवा यावर देखील चर्चा केली जाईल. आणि या प्रशिक्षणातून नव्याने प्राप्त झालेले ज्ञान, विकसित झालेली कौशल्य, दृष्टिकोना झालेला बदल यावर देखील या PLC मध्ये सुलभक तुमच्याशी चर्चा करतील. आपण आपला स्वाध्याय कसा सोडवायचा याची संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला इथं सांगितली जाईल, प्रत्यक्षात तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवलं जाईल मित्रांनो. आणि शेवटी आज मी PLC मध्ये काय शिकलो हे देखील चर्चेलं जाईल. आणि हे असेल आपलं एक ते गुगल एक फॉर्म असणार आहे, तो गुगल फॉर्म आपल्याला नोंदवायचा आहे, आपल्या प्रतिक्रिया इथं नोंदवायच्या आणि मग आपल्या PLC समाप्त होईल. आता PLCचं वेळापत्रक बघूया आपण. सगळ्यात अगोदर 10 ते 10:30 नावनोंदणी होईल, 10:30 ते 12 फेज निहाय ऑनलाईन प्रशिक्षण घटक निहाय चर्चा होईल. पण मित्रांनो सगळ्यात अगोदर आपल्या ज्यांचं प्रशिक्षण पहिली PLC असल्यामुळं सगळ्यात अगोदर आपलं ज्यांचं ज्यांचं प्रशिक्षण चालू व्हायला अडचण येत आहे किंवा ज्या काही जण असे आहेत भरपूर फोन मेसेज येतात की आम्ही प्रशिक्षण चालू केलं तर पण आता प्रशिक्षण सापडतच नाही, तर ते प्रशिक्षण तुम्हाला सापडून दिलं जाईल. ज्यांचं चालू झालं नाही त्यांचं चालू करून दिलं जाईल. म्हणून प्रत्येकानं ज्यांनी ज्यांनी नाव नोंदणी केलेली, उदाहरणार्थ माझ्या घनसावंगी तालुक्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये 163 मुख्याध्यापक शिक्षक बंधू भगिनींची नाव नोंदणी केलेली आहे आणि प्रशिक्षण काही जणांचं सुरू केलं आहे, काही जणांचं अर्ध झालं आहे, काही जणांना सापडत नाही, अशा देखील समस्या आहे. तर ते सगळं स्वतः मी सुलभक म्हणून असणार आणि हे सगळं तुम्हाला इथं समस्या सोडून दिली जाईल. म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक BRC URCला या अशा प्रकारची प्रक्रिया घडणार आहे. तर तुमचं प्रशिक्षण चालू करून दिलं जाईल आणि बाकी हे दिवसभराचं संध्याकाळी 5:30 पर्यंत या पद्धतीचं वेळापत्रक असेल, सकाळी 10 ते 5:30. तर मित्रांनो आपण या PLCला जाऊया. एक मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण स्टार प्रकल्पांतर्गत आपण आपलं पूर्ण करूया. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.